दोन दिवसांपूर्वी पुण्यामध्ये एमपीएससीचं आंदोलन झालं होतं. खरं तर हजारो विद्यार्थी आपल्या विविध मागण्यांसाठी रस्त्यावरती उतरले होते. खरं तर याच विद्यार्थ्यांनी त्यावेळेस आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात मागं घेतलं होतं आणि त्यानंतर त्यांनी दोन दिवस आयोगाशी आणि महाराष्ट्र सरकारशी त्यांनी अ, भेटीगाठी केलेल्या आहेत. आजच ते मुख्यमंत्र्यांशी आणि उपमुख्यमंत्र्यांशी भेटलेत. याशिवाय शरद पवारांची त्या विद्यार्थ्यांनी भेट घेतलेली आहे आणि हेच विद्यार्थी आता पुन्हा उद्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनाला बसणार आहेत. खरं तर तुम्ही दोन दिवसापूर्वी देखील आंदोलन केलं होतं, त्यानंतर ते तात्पुरत्या स्वरूपात तुम्ही थांबवलं. नेमकं तुम्ही या दोन दिवसांमध्ये कुणाकुणाशी भेट घेतली आणि काय नेमकं आता स्टेटस आहे?
सर, आम्ही बऱ्याच नेत्यांची भेट घेतलेली आहे आणि आमची प्रमुख दोन मागण्या आहेत अशा की राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस ची दिनांक दिनांक निर्णयापासून आम्हाला कमीत कमी पंचेचाळीस दिवस पुढे जाऊ द्या आणि नव्याने पात्र ईडब्ल्यूएस आणि नाहक वेळ गेलेल्या एसईबीसी विद्यार्थ्यांना न्याय संधी मिळावी, जे की नैसर्गिक न्यायाच्या तत्वाला धरून आहे. कारण या सगळ्यामध्ये दोन रिझल्टमध्ये आमचा नाहक वेळ गेलेला आहे आणि आयोगाने या सगळ्या टेक्निकल प्रॉब्लेममुळे आम्हाला पुढे काय करावं हे समजत नाहीये. त्यामुळे ह्या सगळ्या टेक्निकल प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह करावे आणि मग आमची परीक्षा घ्यावी अशी आमची इच्छा आहे.
हे रिवाईव्ह रिवाइज रिझल्ट का लावण्यात आले होते?
रिवाइज रिझल्ट लावण्यात आले कारण बरेच एसईबीसी विद्यार्थी ईडब्ल्यूएस मधून परीक्षा पास झाले होते आणि आम्ही ऑलरेडी फॉर्म भरताना एसईबीसीचे डॉक्युमेंट भरले होते, पण आम्हाला मेन्सचा फॉर्म भरताना परत तिथे ईडब्ल्यूएस दिसत होतं. आणि असा प्रॉब्लेम आधीच्या ऍडव्हर्टाईज मध्ये पण झालेला आहे की जी दोन हजार एकोणीसची ऍड होती त्यांना आता दोन हजार चोवीस ला जॉईनिंग मिळालेली आहे. आणि अशीच असंच जर राहिलं तर उद्या पुन्हा याच्यावर केस पडेल आणि आम्हाला दोन हजार एकोणतीस तीस ला जॉईनिंग मिळेल. मग त्या जॉईनिंगला काही अर्थही राहणार नाही एवढी तीन चार वर्ष जर आम्हाला नुसती वाट बघावी लागली तर. तर हा सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावा आत्ताच या स्टेजला, अशी आमची इच्छा आहे.
तुम्ही दोन दिवसांपूर्वी देखील आंदोलन केलं होतं, त्यावेळेस तुम्हाला तुमच्या आंदोलनाला परवानगी नाकारण्यात आली होती. मात्र उद्या तुम्हाला परवानगी मिळते आणि तुम्ही पुन्हा एकदा हजारोच्या संख्येने उतरताय. मात्र तुम्ही डॉक्युमेंट्स आणलेले आहेत, काय नेमकं तुम्हाला सांगायचं आहे किंवा काय नेमकं दाखवायचंय तुम्हाला?
आमचं एवढंच म्हणणं होतं की आम्ही पंचेचाळीस दिवसाची मागणी का करतोय, तर दोन हजार एकोणीसला पण अशा एक्झाम झालेल्या आहेत. कोणते? महाराष्ट्र वनसेवा परीक्षा दोन हजार एकोणीस, एकोणीसशे एक्झाम आहे. जॉईनिंग कधी आले? दोन हजार चोवीसला. आमची एवढीच मागणी की जे पण एसईबीसी ईडब्ल्यूएस फॉर्म भरताना प्रॉब्लेम आलेत भरपूर मुलांना, हे बघा आयोगाला किती कॉल केलेत, एवढी कॉल लिस्ट आहे, फक्त एवढे प्रॉब्लेम आलेत आणि माननीय आयोग फक्त सांगतंय की नोटिफिकेशन काढून काही प्रॉब्लेम आले नाहीत. आम्ही मी स्वतः दहा दहा दिवस फॉर्म भरत होतो. हे बघा, हे सगळे प्रॉब्लेम आलेत.
बरं, ठीक आहे. आता याच्यावरती याच्यावरती तुम्ही मुख्यमंत्र्यांशी भेटलात, सरकारच्या प्रतिनिधींशी तुम्ही बोललात, त्यांच्याकडनं नेमकं तुम्हाला काय सांगलं?
लॉग इन होत नाही असे प्रॉब्लेम.
मुख्यमंत्र्यांकडनं तुम्हाला काय सांगण्यात आलं?
आत्ता तर अजून आम्ही असे भरपूर वेळा असे आंदोलन झालेत, पण आमचा विश्वास कधी येईल की ज्यावेळेस फायनल नोटिफिकेशन येईल. मान्य आहे, मुख्यमंत्री साहेब म्हणजे आम्ही त्यांचे लेकरच आहे, पण जोपर्यंत नोटिफिकेशन येत नाही तोपर्यंत विश्वास नाही ना ठेवू शकत. बावीसला आम्ही एक्झाम आदल्या दिवशी नोटिफिकेशन आले आणि उद्या आम्ही एक्झाम दिली सकाळी, एवढ्या गोष्टी घडल्यात. त्यामुळे आम्ही जोपर्यंत एमपीएससीचं नोटिफिकेशन येत नाही तोपर्यंत विश्वास नाही ठेवू शकत.
तात्पुरत्या स्वरूपात देखील त्यांच्याकडनं काहीतरी सांगण्यात आलं असेल.
नाही, अं, त्याबद्दल काय एवढी आयडिया नाही, पण आम्ही फक्त विश्वास एमपीएससीच्या ऑफिशियल नोटिफिकेशनवरच ठेवतो.
तुमच्या या आंदोलनात तुम्ही शरद पवारांना देखील काय त्यांच्याशी बोलणं झालं तुमचं, नेमकं काय आंदोलन ते येणार?
हा, शेवटी शेवटी आंदोलनाला येणार आहेत का ते माहित नाहीये, पण शेवटी आपण ज्यावेळेस आपले प्रॉब्लेम, आमचं शेवटी प्रॉब्लेम कुणाशी आहे किंवा एमपीएससी आयोगानं आमचे हे जे पण प्रॉब्लेम आले ते ऍक्सेप्ट करावे, चूक दुरुस्त करावी, एवढंच आहे. आमच्या ह्याच्यात काहीच चूक नाही. हे एवढे कॉल केलेत, हे तर सगळं आहे, सगळे हा प्रॉब्लेम वेबसाईटचा आहे, हे सगळं आहे.
बरं, ठीक आहे, नक्की नक्की. तर COMBINEच्या जागा वाढाव्यात यासाठी देखील तुमच्या मागण्या आहेत. सुरुवातीच्या ज्या आता पी एस आयच्या जागा ज्या आहेत त्या आता दोनशे सोळा वरती आणून ठेवलेल्या आहेत आणि दोनशे जागा परत केलेल्या आहेत. नेमकं काय नेमकी भूमिका?
अ, सुरुवातीला अ, सरकारकडून माननीय आयोगाला चारशे एक्केचाळीस जागांचं एक मागणीपत्र गेलं गेलं होतं आणि तशा प्रकारची बातमी किंवा आर्टिकल माहिती मिळाली होती. त्याच्यानंतर मधल्या काळामध्ये जेव्हा त्या जागा म्हणजे सरकारकडून अ, म्हणजे आयोगाकडून गॅडकडे गेल्या तर त्याच्यानंतर रिटर्न जाताना त्या फक्त दोनशे सोळा अशा जागा गेल्या. तर आमची अशी मागणी आहे की COMBINEची परीक्षा एकतर दोन वर्षानंतर होती, मधल्या काळामध्ये ही परीक्षा झाली नव्हती. तर दोन वर्षानंतर होत असताना आमची अशी मागणी होती की यामध्ये जागा आहेत त्या जास्तीत जास्त असाव्या, जेणेकरून दोन वर्ष परीक्षा न झाल्यामुळे जी आमची संधी चुकली तर आम्हाला वाटतं की या जागा यावर्षी डबल येतील. जनरली ऍडमध्ये कायम पीएसआयच्या जागा सगळ्यात जास्त असतात, जागा पाचशे प्लस असतात. आमच्या पेक्षा होती यावेळेस या जागा हजारपर्यंत येतील. कारण आता परवा जर आपण बघितलं तर उत्तर प्रदेश सरकारनं पीएसआयच्या चार हजार दोनशे जागा काढलेल्या आहेत आता. तर आमचं म्हणणं काय की महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये तर अजून आपण पाहतो की पोलिसांची जी काही मनुष्यबळाची आवश्यकता आहे त्याच्यासोबतच म्हणजे COMBINEमध्ये फक्त पीएसआय नाही तर पीएसआय आहे, एस टी आय आहे, एसओ आहे, सब रजिस्ट्रारची पोस्ट आहे, तसेच त्यामध्ये क्लास थ्रीची सुद्धा परीक्षा आहे जी आता पुढच्या महिन्यामध्ये होणार आहे. तर आमची फक्त मागणी इतकीच आहे की आपल्या राज्यामध्ये एमपीएससी करणारे तरुणांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे, तर त्या विद्यार्थ्यांना जर न्याय द्यायचा असेल, जे की आपलं सरकार आजपर्यंत खूप वेळा देत आलेलं आहे, यामध्ये माननीय आयोगानेही बऱ्याचदा भूमिका आहे ती विद्यार्थी धार्जिणी घेतलेली आहे. तर आमची मागणी फक्त अशी आहे की आमचा आवाज तिथपर्यंत पोहोचावा म्हणून आम्ही या गोष्टी सगळ्या सांगायला पुढे आलेलो आहोत. आमची मागणी स्पष्ट अशी आहे की जागा जास्तीत जास्त याव्यात, जेणेकरून विद्यार्थ्यांना प्रशासनामध्ये जायची संधी मिळेल आणि जनतेची सेवा करण्याची सुद्धा संधी मिळेल. तर त्यामुळे आम्ही हे निवेदन दिलेलं आहे.
तुमच्या मागण्या इतक्या रास्ता असताना, इतके तुमच्याकडे डॉक्युमेंट्स असताना किंवा आयोगाची चूक आहे हे आयोगाचे देखील तुम्ही निदर्शनास आणून दिले, असं असताना देखील आयोग तुमच्या या सगळ्या मागणीकडे कुठेतरी कानाडोळा करते आणि वारंवार तुम-, तुम्हाला या सगळ्या गोष्टींना तोंड द्यावं लागतंय. एमपीएससीचं आंदोलन हे पुणेकरांना नवीन नाहीये आणि आता परत तुम्ही रस्त्यावर उतरताय, नेमकं काय जातं साध्य चाललंय?
आता आमच्या पुढे नाविलाज झालेला आहे या सगळ्या गोष्टीचा. मागण्या मागण्या मान्य करणं हे सरकारचं काम आहे. आम्ही योग्य वेळी योग्य तो पाठपुरावा केलेला आहे. आता आमच्या प्रमुख दोनच मागण्या आहेत. राज्यसेवा मुख्य परीक्षा पंचेचाळीस दिवस पुढे घालणे, ज्या दिवशी नोटिफिकेशन येईल त्या दिवशीपासून पंचेचाळीस दिवस पुढे घालणे COMBINEच्या जागा ज्या चारशे एक्केचाळीस जागा आम्ही आरटीआय अंतर्गत आणल्या होत्या, आम्हाला दिसत होत्या, त्या जागा मुख्यतः फक्त दोनशे सोळा जागा आलेल्या आहेत. बाकीच्या जागा कुठे गेल्या याची आम्हाला माहितीच मिळत नाहीये. आता आमची सरकारला एवढीच विनंती आहे की फक्त तुम्ही किमान म्हणतोय मी, किमान शब्द वापरतोय, जेवढ्या जागा आल्या होत्या, जेवढ्या आम्हाला दिसत आहेत तेवढ्या जागा तरी माघारी आम्हाला येणं आम्हाला आवश्यक वाटतं. आणि आयोगाने आणि सरकारने मिळून ही भूमिका विद्यार्थ्याच्या हिताची आहे, विद्यार्थी हिताचा निर्णय घ्यावा. एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांनी सर्वांच्या हिताचा निर्णय घेऊन आम्हाला या प्रक्रियेतून मोकळं करावं. कारण हे सर्व विद्यार्थी मुख्य परीक्षा पास झालेले आहेत, आम्ही पूर्व परीक्षा पास न झालेले असे नाहीत, सर्वजण राज्यसेवा मुख्य परीक्षा पास होऊन आलेले आहेत. COMBINEचा रिझल्ट लावण्याच्या आधी सरकारने या जागा पुढे आणाव्या अशी आमची मुख्य मागणी आहे. सरकारला एवढीच विनंती करतो की लवकरात लवकर या जागा पुढे आणाव्या. सरकारसमोर आम्ही हात जोडतो.
नक्की. ताई, तू काय सांगशील? खरं तर तू एक मुलगी आहेस, तुझा तुला एक वेगळंच फॅमिली प्रेशर वगैरे सगळ्या गोष्टी असतात, तू सगळ्या गोष्टी कशा प- पद्धतीने फेस करतेस सध्या?
सर, मुलांपेक्षा मुलींना तर नक्कीच या सगळ्यासाठी कमी वेळ मिळतो आणि या सगळ्यामध्ये ह्यांच्यापेक्षा कमी वेळ मिळून आम्हाला वेळ म्हणजे आम्हाला कॉम्पिटिशन पण तेवढंच आहे. सो माझी मुख्यमंत्र्यांना एवढीच विनंती आहे की साहेब, ह्या सगळ्या टेक्निकल अडचणी तुम्ही दूर करण्यासाठी वैयक्तिक लक्ष घाला. एक मुलगी म्हणून मी तुम्हाला विनंती करते, लाडकी बहीण सारख्या तुम्ही बऱ्याच योजना आण- आणून आम्हाला बहीण मुलगी बरंच काही काही मांडलं. एवढीच एक इच्छा करते की तुम्ही ही न्यायालयीन प्रक्रिया अडकू देऊ नका. अभ्यासाकडनं आम्ही कधीच कमी पडणार नाही, पण ह्या टेक्निकल प्रॉब्लेममुळे जर आमचं नुकसान होत असेल तर तुम्ही नक्कीच या महाराष्ट्र राज्याचे सीएम म्हणून तुम्ही याच्यात लक्ष घाला. ही एका तुमच्या बहिणीची कळकळीची विनंती आहे महा- साहेब.
नक्की आपण पाहतोय की ह्या सगळ्या एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचा अ, एक ज्या काही अ, अडचणी आहेत त्यांनी त्या आपल्यासोबत अ, या ठिकाणी मांडल्यात आणि आता उद्या ते या सगळ्या पार्श्वभूमीवर आंदोलन जे आहे ते पुण्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उद्या ते आंदोलनाला बसणार आहेत आणि जोपर्यंत त्यांच्या मागण्या होत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत ते आंदोलन कायम ठेवणार आहेत, अशा पद्धतीची भूमिका एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी घेतली. त्यामुळे त्यांच्या जर मागण्या रास्त असतील तर आयोग त्यांच्या या मागण्यांकडे का दुर्लक्ष करतंय हा देखील एक प्रश्न महत्वाचा उपस्थित होतोय. आणि आता ज्या पद्धतीने या विद्यार्थ्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, मुख्यमंत्र्यांना विनंती केली, त्यामुळे आता मुख्यमंत्री देखील या सगळ्या गोष्टीवरती कशा पद्धतीने भूमिका घेतात ते देखील पाहणं आता महत्वाचं असणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.